नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आहेत, काही आमच्या मुलांनी भरलेले आहेत आणि जवळपास पंधरा हजार की दहा हजार अर्ज आमच्याकडे आता ऑफिसला आहेत की जिथं आम्ही तीस मुलं बसवलेली आहेत की रोज अर्ज ऑनलाईन भरतायत. त्यामध्ये सॉफ्टवेअरचा जरा प्रॉब्लेम आहे की रोज ऑनलाईन अर्ज भरण्याची संख्या कमी होते.
सर्वर डाऊन आहे.
मला विनंती आहे जत तालुक्यातील भगिनींना, ज्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवून अर्ज आमच्या गाडी जेव्हा गावात आली तेव्हा त्यांच्याकडे भरलेला आहे, तर त्यांना आमची विनंती एवढीच आहे की आमच्या ऑफिसमधून अधिकृत तुम्हाला फोन येतोय, तो फोन नंबर आमच्या गाडीवरती होता आणि त्यामुळं तुमच्या मोबाईलवरती जो ओ टी पी येतोय तो तुम्ही जर दिला तर आम्हाला ते भरायला सोपं होईल. काही भगिनींच्याकडून ओ टी पी दिला गेला नाही किंवा काही त्रुटी त्यामध्ये आहेत तर त्याची आम्ही छाननी के-, छाननी केलेली आहे. जवळपास आतापर्यंत सहाशे अर्ज असे आहेत की ओ टी पी दिला नाही किंवा काही किरकोळ त्रुटी आहेत म्हणून, तर ते अर्ज आम्ही पाच तारखेच्या आतच त्यांच्यापर्यंत पोच करण्याची व्यवस्था करतोय की जेणेकरून त्याच्यापासून लाभापासून त्या वंचित राहू नयेत. तिथल्या अंगणवाडी ताईंच्याकडं किंवा त्या थेट लाभार्थींच्याकडं मोठ्या प्रमाणात फॉर्म आमच्या या सगळ्या, अ, कार्यकर्त्यांनी भरून घेतलेले आहेत. मोठ्या पद्धतीनं रिस्पॉन्स वाड्या वस्तीवरती आमच्या सगळ्या गाड्या गेल्या तर तिथं आमच्यावरती विश्वास ठेवून खूप, अ, भगिनींनी आमच्याकडं ते फॉर्म दिलेले आहेत. ऑनलाईन काही फॉर्म झालेले आहेत आणि काही फॉर्म आता ऑनलाईन करायची प्रक्रिया सुरू आहे. तर मोठ्या प्रमाणात काम आमच्या ऑफिसलाही सुरू आहे. आता रात्री सहा ते बारापर्यंत ही तिथं आमची मुलं तिथं बसतायत. तर आम्ही सगळ्या भगिनींना हाच विश्वास देतो की सगळे फॉर्म आम्ही ऑनलाईन करून घेऊ, कोणीही त्यापासून वंचित राहणार नाही.